कोल्हापूरमधील अत्यंत प्रसिद्ध अशा न्यू पॅलेस या ठिकाणी आता आपण उपस्थित आहोत. छत्रपती शाहु महाराज यांचे निवासस्थान न्यू पॅलेस कोल्हापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तरी आपण आता हे न्यू पॅलेस कसे आहे हे आपण पाहणार आहोत आणि न्यू पॅलेसच्या संदर्भातली माहिती आपण यापुढे विशद करणार आहोत. तरी या ठिकाणी तिकीट घर आहे. Samyak Kranti YouTube channel Madhav Gaikwad आपल्याला घेऊन येत घेऊन येत आहे आपल्यासाठी विशेष व्हिडिओ. कोल्हापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रत्यक्ष वारसदार, यांचे वंशज म्हणजे शाहू छत्रपती यांचा जो भव्य दिव्य हा राजवाडा आहे त्याला म्हणतात न्यू पॅलेस. हा कोल्हापूर कोल्हा कोल्हापूरमधील न्यू पॅलेस हा राजवाडा अप्रतिम असा हा राजवाडा आपण या ठिकाणी पाहत आहोत. छत्रपती शाहु महाराज त्यांचे जे वंशज आहेत, त्यांचे जे वारसदार आहेत ते या ठिकाणी वास्तव्यात असतात असं या ठिकाणी सांगितले जाते. या याच भव्य अशा वा राजवाड्यामध्ये तळघराला मोठं संग्रहालय आहे. या संग्रहालयामध्ये शाहू महाराजांच्या अनेक प्रकारच्या वस्तू त्या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या काळातल्या जी शस्त्र होती, त्या काळातल्या ज्या ज्या काही गोष्टी होत्या त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे शाहू महाराजांनी शाहू महाराजांना शिकारी करण्याचा छंद होता आणि शाहू महाराजांनी ज्या ज्या प्राण्यांच्या काही शिकारी केलेल्या आहेत त्या त्याच्यातल्या काही प्राण्यांच्या प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांचं जतन करून ठेवलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज आणि त्यांचे त्यांच्या त्या काळात वापरणारे जी भांडी आहेत, त्यांच्या काही घरगुती वस्तू आहेत त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. असं सांगतात की या राजवाड्याला जो बांधकामाचा खर्च आहे त्या काळात फक्त सात लाख रुपये आलेला आहे. आता जर आपण या घडीला विचार केला तर सात हजार करोड रुपये लागतील एवढा राजवाडाला बांधायला. तर असा अप्रतिम असा राजवाडा बांधलेला आहे आणि या प्रत्येक भिंतीवर, या प्रत्येक कोण्यावर, या डिझाईनवर आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काही प्रसंग या ठिकाणी कोरलेले आहेत. अत्यंत बारीक असं नक्षीकाम या दगडावर केलेलं आहे. फार सुंदर राजवाडा या ठिकाणी आपण पाहत आहोत. धन्यवाद.